नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला कोलियसबद्दल सांगणार आहे. कोलियसची छोटी छोटी जरी कटिंग लावली तर छान येते आणि कोलियसची कटिंग कशी लावायची आणि लावल्यानंतर कशी येते हे पण सांगणार आहे. हे पहा, हे मी एक महिना झाला ही कटिंग लावलेली आहे. छोटी छोटी कटिंग मी आणलेली होती आणि ती छोटी कटिंग ह्या वाळूमध्ये लावलेली आहे आणि ती आत्ता छान आलेली आहे. पण गार्डनमध्ये खूप छान असे गुलाबाचे फ्लावर आलेले आहेत, ते पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. थोडे आपण आधी थोडे गार्डनमधील फ्लावर दाखवू. हे पहा, हा गुलाबाचे छान छान फ्लावर आलेले आहेत. हे तार क्लस्टर ते पण छान आलेले आहे आणि ह्याची पण मी कटिंग लावलेली होती त्याच्यासोबत. आणि ही आहे एक्झोरा प्लॅन्टला पण छान फ्लावर आलेले आहेत. हे पहा, हे एक्झोराचे फ्लावर असे छान छान फ्लावर पावसाळ्याच्या दिवसात आपल्या गार्डनमध्ये येतात आणि छान असे आपल्याला फुले देऊन जातात. गार्डनची वाढ छान होते. हे पहा, पावसाळ्याच्या दिवसात गार्डनची अशी छान वाढ होते. आणि आता आपण वळू आपल्या विषयाकडे. हे पहा, हे कोलियस ही छोटी छोटी कटिंग मी आणली होती आणि ती वाळूत ग्रो केलेली आहे. फक्त वाळूच आहे, पण सतत पाऊस पडत आहे आणि नाही पाऊस जरी पडला तरी आपण दररोजची दररोज त्याला पाणी देत राहिले तर हे पहा, एक 15 ते 3 आठवड्यातच आपली कटिंग लागते आणि खूप छान अशी आपली कटिंग तयार होते, वायाला जात नाही. आणि ही कटिंग मी आता ह्या पॉटमध्ये लावणार आहे. हे पहा, हे थोडा खाली पाला पाचोळा टाकलेला आहे कुंडीत. ड्रेनेज होलवर छोटे छोटे खपराचे तुकडे किंवा दगडाचे तुकडे कोणतेही छोटे छोटे टाकायचे आणि नंतर हे पालापाचोळा टाकून हे कोकोपीट आणि कंपोस्ट शेणखत हे मी हे मिक्स केलेले आहे आणि त्याच्यात मी ही कटिंग लावणार आहे. कटिंग थोडी चांगली आल्याच्या नंतर पण आपण दुसऱ्या मोठ्या कुंडीत लावू शकतो, पण थोडी कटिंग चांगली येण्यासाठी आणि कटिंगची वाढ होण्यासाठी ही अशी कटिंग लावली तरी चालते. ही पहा, ही अशी कटिंग लावून घ्या आणि ही 3 ते 4 दिवस सेमी शेडमध्ये ठेवा आणि नंतर आपण हे कटिंग आपल्याला ज्या ठिकाणी ठेवायची त्या ठिकाणी ठेवा आणि महिन्यानंतर आपण दुसऱ्या पॉटमध्ये लावली तरी चालते. अशाच आपण पावसाच्या दिवसात छोट्या छोट्या कटिंग जर लावल्या तर आपल्या गार्डनमध्ये भरपूर झाडे होतील, छान असे आपले गार्डन दिसेन. आणि ही पहा, ही कोलियसची कटिंग आणि दुसरी टार क्लस्टरची मी कटिंग लावलेली होती. दोन्ही बरोबरच कटिंग लावलेल्या होत्या. हे पहा, याला पण असे मुळे आलेले आहेत आणि ह्याची पण मी रिपॉटिंग करणार आहे. हे पहा, हे छान अशा मुळे आलेले आहेत आणि हे पण छोट्या पॉटमध्ये लावणार आहे. हे पहा, हे छोटा पॉट आणि ह्याच्यात थोडी दगडाची तुकडी छोटे छोटे असे टाकणार आहे. आणि नंतर ह्याच्यात आपण हेच आपले सॉईल मिक्सर केलेले हे टाकणार आहे. ह्याच्यात खत पण टाकलेले आहे, शेणखत टाकलेले आहे, कोकोपीट टाकलेले आहे, इतर दुसरे काही टाकले नाही, कारण आपल्या ह्याची छान अशी वाढ होण्यासाठी आपण हे टाकणार आहोत, टाकलेले आहे. हे पहा, आणि नंतर ह्याच्यात हे टार क्लस्टरची छोटी कटिंग अशी लावून घ्यायची. पावसाळ्याच्या दिवसात आपण अशा छोट्या छोट्या कटिंग अशा लावल्या तर त्याचा खूप असा फायदा होतो. आपली कोणतीही कटिंग वायाला जात नाही आणि आपली छान अशी कटिंग येईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.